तुमची ही तिळाची वडी कडक होते का? फक्त तीन साहित्यात ना पाक ना तार, तरीसुद्धा ही तीळ गुळाची वडी अगदी पेढ्यासारखी मावसूत होते. जर तुमची वडी कडक होते, चिकट होते किंवा तुटते तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी राधिका, Radhika Swadisht Vyanjanमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज एकदम परफेक्ट बाजारात मिळते अशी तिळगुळ वडी आपण बघणार आहोत, तेही तीन साहित्यात. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी एका ताटामध्ये थोडं हलकं तूप लावून घेणार आहे. हे पूर्वतयारी करायची आहे. चारही इकून आपल्याला तूप ग्रीस करून घ्यायचं आहे, यामुळे वडी चिटकत नाही. आणि ही रेसिपी मी अनेक वेळा ट्राय केली आहे, म्हणून तुम्ही निश्चिंत व्हा, हंड्रेड पर्सेंट ही रेसिपी जमणार आहे. ही वडी महिनाभर टिकणारी आहे, त्यामुळे जास्त प्रमाणात सुद्धा तुम्ही ही वडी करू शकता. आता सर्वात आधी कढई मध्यम आचेवर ठेवा आणि त्यामध्ये एक वाटी तीळ घाला. तीळ इथे मी गावठी घेतले आहे. हे तीळ चवीला एकदम चविष्ट असतात आणि यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तेल असतं. आता हे तीळ हलके गुलाबी रंगाचे होईपर्यंत भाजून घ्या. खूप जास्त भाजले तर कडू होतात आणि कमी भाजले तर वडी चविष्ट होत नाही, म्हणून ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. इथे काळजीपूर्वक मध्यम आचेवरच भाजा. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंतच भाजा. लो फ्लेमवरती साधारणतः एक ते दीड मिनिटात व्यवस्थित तीळ भाजल्या जातात. तिळाचा तळतळ असा आवाज यायला लागला की गॅस बंद करून द्यायचा. तीळ व्यवस्थित भाजले जातात. तीळ थोडे गार झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्या. इथे लक्ष द्या, तीळ पूर्णतः गार झाल्यावरच मिक्सरच्या पॉटमध्ये घाला, कारण तिळामध्ये तेल असतं. मिक्सरमध्ये फिरवल्यावर तेल रिलीज होऊ शकतं, म्हणून गार झाल्यावरच मिक्सरमधून फिरवा. एकदाच पल्स मोडवर जाडसर पूड करून घ्या. खूप बारीक नको, कारण तिळाचं तेल सुटतं आणि वडी चिकट होते. हीच मौसूदपणाची खरी ट्रिक आहे. या जाडसर तिळामध्ये एक वाटी गूळ घ्या. एक वाटी तिळाला एक वाटी गूळ हे प्रमाण परफेक्ट आहे. इथे मी एक वाटी गूळ घेतला आहे. हा गूळ मी बिना केमिकलचा घेतला आहे. तुम्ही सुद्धा असाच बिना केमिकलचा काळा किंवा लालसर रंगाचा गूळ घेऊ शकता. आता गूळ आणि तीळ व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे सुद्धा एकदा पल्स मोडवर फिरवून घ्या, म्हणजे बाइंडिंग छान येईल. इथे मी गूळ आधीच बारीक क्रश करून घेतला होता, त्यामुळे मिक्सरमध्ये जास्त वेळ फिरवण्याची गरज नाही. फिरवल्यानंतर तुमचं सारण पेढ्यासारखं मऊसूत होईल. बघा, अशा पद्धतीने एकदम परफेक्ट पेढ्यासारखं मऊसूत सारण तयार आहे. आता मध्यम आचेवर कढई ठेवा, त्यामध्ये एक चमचा तूप घ्या.
तूप थोडं वितळलं की त्यामध्ये तीळ आणि गुळाचं सारण घाला. एक ते दोन मिनिट मध्यम आचेवर गरम करा. गूळ वितळतो आणि तीळ छान एकजीव होतात. पाकाची अजिबात गरज नाही. जर खूप वेळापर्यंत गॅसवरती ठेवलं तर वडी कडक होऊ शकते. अर्ध्या ते एका मिनिटानेच तुम्हाला फरक जाणवेल, कारण गूळ वितळतो आणि छान बाइंडिंग यायला सुरुवात होते. सर्वात महत्त्वाचं, मऊसूत वडी बनवण्याकरिता सर्वात महत्त्वाची आणि मोठी टिप्स म्हणजे गॅसची फ्लेम. एकदम मध्यम आचेवर गॅसची फ्लेम ठेवायची आहे, एकदम लो. जर गॅसची फ्लेम मोठी असेल तर गूळ वितळतो आणि जळण्याची शक्यता सुद्धा असते. वडी कडसर लागू शकते किंवा कडक होते. मिक्स करता करता मला इथे साधारणतः दीड मिनिट झाले आहे. अशाच पद्धतीचं मिश्रण आपल्याला वडीसाठी हवं आहे. आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये वेलची पूड किंवा किशमिश, बदाम सुद्धा टाकू शकता. आता गॅस पूर्णतः बंद करा आणि मिश्रण थाळीमध्ये पसरवा. ग्रीस केलेल्याच थाळीमध्ये मिश्रण पसरवा, जेणेकरून थालीला ते चिटकणार नाही. आता लगेच तुम्हाला टेक्स्चर आणि फरक जाणवेल. हलकासा दाब द्या. पाच ते दहा मिनिट सेट झाल्यावर कापा. इथे मी हलकासा दाब देऊन वडी सेट करायला ठेवत आहे. चमचाच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने इथे तुम्ही वडीला आकार देऊ शकता. तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर अशी चकाकी आलेली आहे. एकदम चमकदार आपली वडी बनून तयार होईल. आता मी इथे हाताने सेट केला आहे. आता एका चाकूच्या साहाय्याने याला कापून घ्या. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही छोट्या मोठ्या आकाराच्या वड्या पाडू शकता. मी इथे मध्यम आकाराच्या वड्या पाडून घेत आहे. आणि बघा, ना कडक ना चिकट, अगदी पेढ्यासारख्या मऊसूत तिळगुळची वडी तयार झाली आहे. फक्त तीन साहित्यात, तेही पाच मिनिटाच्या आतमध्ये ही रेसिपी तयार झाली आहे. विश्वास पटत नाही आहे ना तुम्हाला? तर ही रेसिपी पाहून तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की मावसूत पेढ्यासारखी रेसिपी अगदी पाच मिनिटाच्या आत ही बनून तयार होते. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Radhika Swadisht Vyanjanला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, कारण की अशा नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी आम्ही घेऊन येतो. धन्यवाद.